श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. मान्सूनोत्तर पाऊस गेल्यानंतर जिल्ह्यात रबीच्या शेतीकामांना वेग येऊ लागला आहे. काही ठिकाणी ज्वारी, गहू, हरभरा पिकांच्या पेरणीची लगबग सुरू झाली आहे, तर ज्वारीच्या पेरण्यांना सुरुवात झाली आहे. मागील पंधरवड्यात थंडी वाढल्यामुळे वेगात पेरण्या सुरू झाल्या आहेत. पुणे विभागात सरासरीच्या 11,49,000 हेक्टरपैकी सुमारे 8,60,000 हेक्टर म्हणजेच 75% क्षेत्रावर पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पेरणीमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. परंतु यावर्षी ऊस गळीत हंगाम उशिरानं सुरू झाल्यानं अजूनही पेरण्या बाकी आहेत. यंदा पावसाळ्यात जास्त पाऊस झाला, भूजल पातळीत चांगली वाढ झाली आहे. पुणे शहराच्या विविध भागात सुरू असलेली विकास कामं आणि नवीन बांधकामांमुळे धुलीकणांचं प्रमाण वाढलं आहे. त्यांना नियंत्रित करण्यासाठी पुणे महापालिकेनं 3 वर्षांपूर्वी 1 कोटी 2 लाख रुपये खर्च करून घेतलेले 3 ट्रक न वापरता तसेच पडून होते. आता ते वापराला काढण्यासाठी 84,90,000 रुपयांच्या प्रस्तावाला स्थायी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पुणे महापालिकेचा येत्या वर्षाचा अर्थसंकल्प आखताना मूलभूत सुविधांसाठी भरघोस तरतूद करावी अशी आग्रही मागणी क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी केली आहे. पुणे महापालिका प्रशासकाला फेब्रुवारी महिन्यात 3 वर्ष पूर्ण होत आहेत. शहरातील विविध प्रभागात नागरिकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्याप्रमाणे अर्थसंकल्प तयार करण्याचं नगरसेवक हे माध्यम आहे. मात्र गेल्या 3 वर्षांपासून हे माध्यमच अस्तित्वात नसल्यानं प्रशासन विविध खात्यांच्या मागणीनुसार अर्थसंकल्पाची रचना करत आहे. पुणे जिल्हा परिषदेनं मुलींना स्वयंरक्षणासाठी जुदो, कराटे आणि शारीरिक विकासाच्या संदर्भात प्रशिक्षण देण्याकरता योजना आखली आहे. दोन्ही प्रशिक्षणांसाठी खासगी संस्थांची नेमणूक केली असून त्यासाठी जिल्हा परिषदेनं साधारण 50 लाख रुपये खर्च केले आहेत. अवघ्या 58 वर्षांचं आयुष्य लाभलेल्या गदिमांनी त्यांच्या कारकिर्दीत हजारो गीतं, गीतरामायणासारखं महाकाव्य, कथा, पटकथा, संवाद लेखन असं प्रचंड काम केलं. त्यांना ईश्वरी स्पर्श लाभला होता असं मत ज्येष्ठ नाटककार श्रीनिवास भणगे यांनी गदिमा प्रतिष्ठानतर्फे ग. दी. माडगुळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यक्त केलं. ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना यंदाचा गदिमा पुरस्कार तर प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांना गृहिणी सखी सचिव पुरस्कार देण्यात आला. कथा, पटकथा, संवाद लेखक आणि गीतकार क्षितिज पटवर्धन यांना चैत्रबन पुरस्कार तर गायिका मनीषा निश्चल यांना विद्या प्रज्ञा पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे आयोजित पुणे पुस्तक महोत्सवाच्या अंतर्गत पुणे शहरात ठिकठिकाणी शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजकारण, सामाजिक, साहित्य, कला, उद्योग, शिक्षण अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी राज्य, देशभरातून आणि परदेशातूनही या उपक्रमात सहभागी होऊन पुस्तकं वाचली.
फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर 22 डिसेंबरपर्यंत पुणे पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या अंतर्गत भव्य पुस्तक प्रदर्शनासह विविध साहित्यिक सांस्कृतिक उपक्रम, बालचित्रपट महोत्सवही आयोजित करण्यात आला आहे. भरजरी शालू आणि शेला परिधान केलेली आणि अस्सल 80 तोळे सोन्याच्या दागिन्यांनी मढलेली रुक्मिणी, पॅरिसवरून मागवलेल्या उंची अत्तराचा दरवळ, रसिक प्रेक्षकांचं स्वागत करणारी सोनचाफ्याची फुलं, सप्तसुरांनी नटलेली नाट्यपदं आणि नाट्यप्रयोगानंतरचं पुरणपोळीचं सुग्रास जेवण असा वैभवी थाट पुणेकर रसिकांना थेट बालगंधर्व युगात घेऊन गेला. निमित्त होतं मराठी संगीत नाटकांना पुन्हा वैभवाचा काळ प्राप्त झाला पाहिजे या भूमिकेतून बालगंधर्व संगीत रसिक मंडळातर्फे आयोजित संगीत स्वयंवर या नाटकाच्या वैभवी थाटातील प्रयोगाचं. रुक्मिणीची भूमिका साकारताना बालगंधर्व जो शेला वापरत असत तो पुन्हा एकदा पाहण्याची संधी या निमित्तानं प्रेक्षकांना मिळाली. 8व्या पुणे आंतरराष्ट्रीय नाईट मॅरेथॉन स्पर्धेवर च्या धावपटूंनी वर्चस्व कायम राखलं. भारतीय गटात उत्तर प्रदेशचा ज्ञानबाबू अव्वल आला. पुरुषांच्या अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत भारताचा हरीश विजेता ठरला. महिलांच्या पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेत इथिओपियाची निगाटू बसाझिन प्रथम आली. भारतीय गटात महाराष्ट्राची अश्विनी जाधव विजेती ठरली. स्पर्धेतील विजेत्यांना महापालिकेकडून 35 लाख रुपयांची पारितोषिकं देण्यात आली. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.